सानू, काय करतो?
हा.
वाजले बघ किती.
काय नाही, वाजता वांग्याचं चित्र काढून शाळेत नव्हता तेव्हा पूर्ण करतोय.
सानू, आज नाश्ता काय करू तुका?
तू आज ना वांग्याचा भरीत कर.
चालेल.
पहिल्यांदा आधी वांगी स्वच्छ पाण्यात धुवून घेऊया. मगे वांगी मधसून कापून घेऊया आणि वांगी चांगली हत याची खात्री करून घेऊया. आता वांग्याबरोबर 2 हिरवे मिरचे घेऊया. लसणीचे 12-13 मोठे पाकळे घेऊया. हे मिरच्यो घेऊकच हे असं नाया, जेंका तिखट आवडता त्यांनीच घेवा. मगे वांग्यांका मस्त तेल लावून घेऊया. आता या कापलेल्या वांग्यात मधी मधी मिरचे आणि लसणीचे पाकळे घालून घेऊया. अशी तयार केलेली वांगी गॅसवर जाळी ठेवून भाजून घेऊया. वांगी भाजताना ती सगळ्या बाजून फिरून घ्यायची, म्हणजे ती चांगली भाजते. आता एवढ्या वांग्यासाठी 3 मोठे कांदे आणि 2 टोमॅटो घ्यायचे. आता या टोमॅटोंका पण तेल लावून ते सुद्धा वांग्यांबरोबर भाजत ठेवूया. वांगी आणि टोमॅटो चांगले भाजलेत ह्याची खात्री करून आपण त्यांका जाळीवरसून उतरवून घेऊया. आता भाजलेल्या वांग्यांची आणि टोमॅटोंची साला व्यवस्थित काढून घेऊया. आता साला काढलेली वांगी, टोमॅटो आणि लसूण स्मॅश करून घेऊया. कांदो आणि भाजलेली हिरवी मिरची सुद्धा बारीक करून घेऊया.
कढईत लाकडी घाण्यावरचा तेल टाकून कांदो बदामी होईसर भाजून घेऊया. मग ह्याच्यात टोमॅटो सुद्धा घालून चांगला परतून घेऊया. बारीक कापलेले मिरचे, झेदरलेली लसूण आणि कढीपत्तो टाकून आपण एका चांगला परतून घेऊया. आता आपण ह्याच्यात अर्धो चमचो हळद आणि सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे मालवणी अरोमाचो मालवणी स्पेशल मसालो 2 चमचे टाकून परतवून घेऊया. मालवणी अरोमाचो खमंग मसालो जर तुमका हयो असा तर खाली दिलेल्या नंबरवर नक्की संपर्क साधा. आता ह्याच्यात आपण स्मॅश केलेली वांगी टाकून मस्त एकदा सगळा परतून घेऊया. आता वांग्याच्या भरताचो मस्त खमंग वास येऊक लागलेलो हा. मग ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि अर्धा लिंबू पिळून घेऊया. आता सगळ्यात शेवटी बारीक कापलेली कोथिंबीर टाकून घेऊया आणि तांदळाच्या भाकरी बरोबर खाऊची तयारी सुरू करूया. ह्यो व्हिडिओ तुमका नक्कीच आवडलो असा, त्यामुळे लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि आमच्या Malvani family या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.